नमस्कार, मी नारायण बापू जगताप, उपनगराध्यक्ष. अ, करमाळा शहराच्या विकासासाठी माझे मातोश्री उभा आहेत, तर त्यांना अ, आश मतरूपी आशीर्वाद देऊन सर्वांनी विजयी करावा ही माझी नम्र विनंती आहे.
दादा, आता आपण प्रभाग क्रमांक चार मध्ये अं, घरोघरी होम टू होम भेटी दिलेली आहे. काय नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या किंवा कशा प्रकारे अं, शिवसेनेच्या उमेदवारांना प्रतिसाद मिळतोय?
आज आम्ही या ठिकाणी सर्व शिवसैनिकांच्या वतीनं एक पदयात्रेचं आयोजन प्रभाग क्रमांक चार मध्ये केलं होतं. या आमच्या मतदारसंघातले शिवसेनेचे अधिकृत उमेदवार माननीय आमचे चंद्रकांत दादा राखुंडे असतील, प्रमोद साहेब पोळ साहेब असतील, यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आम्ही होम टू होम या ठिकाणी प्रचार केला आणि प्रचंड असा उत्साह या ठिकाणी मतदारांत या ठिकाणी आमच्या क- दिसून आला. या ठिकाणी प्रत्येक घरात जात असताना एक आम्हाला जाणवलं की आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या प्रतिमेचा फायदा या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणावर आम्हाला होत आहे आणि प्रत्येक या महाराष्ट्रातील जनतेला ज्या पद्धतीने वाटतं की एकनाथ शिंदे साहेबांनीच महाराष्ट्राचं नेतृत्व करावं आणि एकनाथ शिंदे साहेबच सर्वसामान्य माणसाच्या अडीअडचणीला धावून येऊ शकतात, अशीच भावना या करमाळा शहरातील जनतेची या ठिकाणी आम्हाला दिसून आली. आज या ठिकाणी आम्ही या प्रभागात फिरत असताना या प्रभागात आम्ही केलेली जी विकास कामं जी आहेत, जवळपास या प्रभागात आम्ही सहा ते सात कोटी रुपयाची विकास कामं या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून, आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून आणि आदरणीय माजी आमदार जयवंतराव जगताप यांच्या माध्यमातून केलेले. याचं प्रामुख्याने जर सांगायचं म्हणलं, त्या ठिकाणी आपण कन्या शाळेच्या समोर मुलींसाठी अत्याधुनिक अभ्यासिका या ठिकाणी पन्नास लाख रुपयाची इमारत या ठिकाणी आपण उभी केलेली आहे आणि त्या इमारतीमध्ये वीस कॉम्प्युटरच्या माध्यमातून या भागातील मुलींना स्पर्धा परीक्षेला ज्यांना जायचं आहे किंवा ज्यांना अभ्यास करायचा आहे त्यांना ते कॉम्प्युटर त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले जाणार आहे, त्या ठिकाणी नेट उपलब्ध करून दिले जाणार आहे. त्याच पद्धतीने आम्ही महिलांसाठी अत्याधुनिक व्यायामशाळेची इमारत या ठिकाणी श्रावण नगरमध्ये पन्नास लाख रुपये किमतीची या ठिकाणी उभा केलेली आहे. त्या दोन्ही इमारतीचं काम या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. त्याच पद्धतीने करमाळा देवीच्या माळच्या रस्त्याच्या कडेने जो फुटपाथ केला आहे की ज्या ठिकाणी लोक येतात जातात त्यासाठी आम्ही साठ लाख रुपये या ठिकाणी मंजूर करून फुटपाथ सुद्धा या ठिकाणी तयार झालेला आहे. त्याचबरोबर श्रावण नगरमध्ये या ठिकाणी डॉक्टर श्रीकांत दादा डायलिसिस सेंटरच्या समोरचं डांबरीकरण असेल किंवा त्या भागात अरुण काका जगतापच्या घराकडे जाणारं डांबरीकरण असेल, धन्यकुमार चिवटेकरांच्या घराकडे जाणारं डांबरीकरण असेल, या सर्व रस्त्यांसाठी जवळपास दीड ते पावणे दोन कोटी रुपये या ठिकाणी खर्च केले. आपण जर त्या प्रभागात गेलो, गेल्या वर्षी दोन वर्षापूर्वी जर गेला असता तर लोकांना चालता येत नव्हतं, अशा प्रकारची भयानक अवस्था या प्रभागात झाली होती. मात्र एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून या भागातले सर्व रस्ते चकाचक झालेले असल्यामुळे प्रचंड जनता आमच्यावर या ठिकाणी खुश आहे.
याचा अनुभव दुसरा एक असा आम्हाला आला की अण्णासाहेब जगताप विद्यालयाकडनं जो रस्ता मुख्य रस्त्याला येतो, ज्या ठिकाणी तीन ते चार हजार मुलं मुली या ठिकाणी शिक्षणाला जात असतात, येत असतात, त्यांना अक्षरशः गुडघ्या त्या खड्ड्यात यावं जावं लागत होतं. त्या रस्त्यासाठी सुद्धा सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यासाठी आपण दीड कोटी रुपये मंजूर करून त्या रस्त्याचं काम प्रचंड वेगाने या ठिकाणी सुरू आहे. श्रावणनगरमध्ये काम चालू आहे आणि करमाळा शहराच्या ऐतिहासिक भूमीत वाढ करण्यासाठी, की त्याचे एक प्रतिमा उज्ज्वल करण्यासाठी एक आदर्श असं तुळशी वृंदावन या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून उभा करून त्या ठिकाणी विठ्ठलाची अशी आकर्षक मूर्ती बसवण्यात आलेली आहे आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने करमाळाच्या देवीच्या माळाच्या रस्त्याची शोभा वाढलेली आहे आणि अनेक लोक भक्त त्या ठिकाणी जातात, पाया पडतात आणि अनेक लोकांनी धन्यवाद या कामाबद्दल शिवसेनेला देतात. त्याच पद्धतीने देवीच्या माळापासून ते या ठिकाणी होटकर डॉक्टर पर्यंत डांबरीकरणाचा रस्ता, त्या बाजूच्या दोन्ही गटारीचं काम अनेक कारणामुळे रखडलं होतं, ते सुद्धा शिवसेनेने करून घेतल्यामुळे आज देवीच्या माळापासून खाली शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत येईपर्यंत अत्यंत चांगल्या पद्धतीचा रस्ता या ठिकाणी झालेला आहे. जवळपास चाळीस ते पन्नास हायमास्ट दिवे या भागात आम्ही या ठिकाणी बसवलेले आहेत. एकंदरीत सांगायचं बनलं तर या प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी शिवसेना यशस्वी ठरलेली आहे. पाच वर्षाचा गेला काळ बघितला, प्रशासकाचा चार वर्षाचा काळ बघितला, तर या भागातनं निवडून गेलेले नगरसेवक जे होते ते फिरकून सुद्धा या मतदारसंघाकडे आले नाहीत आणि त्याची प्र-, प्रतिक्रिया या ठिकाणी आम्हाला मतदारातनं दिसून आली. आणि प्रत्येक मतदार आम्हाला सांगत होता की ज्यांना आम्ही निवडून दिलं मागच्या वेळेस, ही फार आमच्या आयुष्यातली मोठी चूक होती. आज त्या ठिकाणी तुम्ही जे काम केलेलं आहे त्या कामाच्या ताकदीवर आम्ही तुमच्या पाठीशी उभा राहणार आहे. आणि मला खात्री आहे की या प्रभागातनं आमचे दोन्ही उमेदवार आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय जयवंतराव जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली विक्रमी मताने निवडून येतील. आणि नगराध्यक्षाच्या बाबतीतलं बोलायचं म्हणलं तर आदरणीय नंदिनीताई जयवंतरावजी जगताप यांच्याबद्दल प्रचंड प्रेम या जनतेच्या मनात या ठिकाणी दिसून आलं. प्रत्येक जण आम्हाला गेला तर म्हणत होतं की यंदा आम्ही ताईला मत देणार, वहिनीला मत देणार आणि एकदा पुन्हा एकदा जगतापांचा माध्यमातून जगतापांचे प्रतिनिधी म्हणून नंदिनीताई जगताप यांना नगराध्यक्ष म्हणून एकनाथ शिंदेच्या बरोबर या ठिकाणी मुंबईला या ठिकाणी भगवा झेंडा पाठवणार, अशा प्रकारची भावना या ठिकाणी प्रत्येक मतदार आम्हाला व्यक्त करत आहे.
तरी या ठिकाणी मतदान किती आहे आणि किती मताधिक्य आपल्याला मिळू शकतं?
या ठिकाणी मतदान बावीसशे बावीसशे ऐंशी मतदान आहे, ऐंशी टक्के मतदान होईल, सोळाशे ते सतराशे मतदान या ठिकाणी होईल असा आमचा अंदाज आहे. तर आम्हाला मला खात्री आहे की बाराशे मतदान आम्हाला मिळेल आणि पाचशे मतात हे बाकीचे विरोधक राहतील, कारण आम्ही कामच एवढी केलेली आहेत आणि लोकांच्या मनात जनतेचा विश्वास या ठिकाणी निर्माण झालेला आहे की शिवसेनेशिवाय पर्याय नाही. आणि एकनाथ शिंदे साहेबांचा एक मोठा चेहरा या करमाळा शहराला मिळणार आहे. आणि आता आमचा जो जाहीरनामा येईल त्या जाहीरनाम्यामध्ये आपण शिंदे साहेबांनी जो काही करमाळ्याला शब्द दिलेला ते शब्द या ठिकाणी आम्ही नंतरच्या काळात तुम्हाला सांगू. पण या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचा सुद्धा उमेदवार या ठिकाणी किमान पाच ते सहा हजार मतांनी या ठिकाणी निवडून येणार, यात कुठलीही शंका नाही.
आत्ताच आपण महेशदादा चिवटे असतो किंवा इतर सहकाऱ्यांसोबत प्रभाग क्रमांक चार या ठिकाणी अ, घर ते घर अशा प्रकारे तुम्ही अ, प्रचार दौरा केलाय. काय तुम्ही त्या आश्वासन दिलेली आहे किंवा काय समस्या आपल्याला जाणवलेली आहे?
आता सध्या सर्वांची एकच अ, सर्वात मोठी अडचण आहे की गेल्या पंचवार्षिकला जे निवडणुकीला निवडून आले होते जे उमेदवार, त्यांनी ते पाच वर्ष तर ते फिरकलेही नाही. आणि सगळ्यात मोठी अडचण म्हणजे प्रभाग चार मधली अशी की पाण्याची सगळ्यात बिकट अवस्था आहे. दोन दिवसाआड पाणी आलं तर एक पंधरा वीस मिनिटं पाणी टिकतं आणि परत ते जातं. दुसरी गोष्ट, प्रभाग चार मध्ये आता जे आम्ही म- शिंदे साहेबांच्या मार्फत, मैदानाच्या मार्फत जे रोड केले ते रोड सोडून अजून बरेच रोड आम्हाला करायचे आहेत. तर ते रोड, गटारी आणि नवी पाईपलाईन टाकायचे हे आश्वासन आम्ही आता सध्या आहे. आणि ते एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्फत, महेशदादा चिवटे यांच्या मार्फत, आदरणीय जयंतराव जगताप साहेब यांच्या मार्फत आम्ही ते पूर्ण करून सत्तेत आल्यानंतर एक वर्षाच्या आत हे सर्व मागण्या आम्ही पूर्ण करणार.
कशा प्रकारे जनतेचा प्रतिसाद मिळाला, काय जनतेने काय आपल्याला सांगितलं किंवा काय आता नवीन त्यांच्या काय सूचना सांगितल्या?
जनतेचं एकच सूचना आहे की जे या गेल्या पंचवार्षिक नगरसेवकांनी केलं, निव- तुम्ही जे काम करताय आता ते काम असंच कायमस्वरूपी राहू द्या. नाही तर गेला नगरसेवक निवडून एक म्हणजे प्रचारापुरता पाय धरून गेला, नंतर पाच वर्ष आलं नाही आणि त्यांनी कामही केलं नाही. फक्त तुम्ही काम करताय हे असंच काम शिंदे साहेबांच्या मार्फत चालू राहून द्या.
निवडून येण्याची गॅरंटी?
निवडून तर हमेशा एकशे एक टक्का आम्ही निवडून येणार आणि जादा मताने येणार.
करमाळा शहरातील सगळ्यात विक्रमी मताने हा वार्ड येणार.
कामांच्या जोरावर.
कामाच्या एक जनतेच्या चोवीस तास सेवा करण्याच्या हिशोबाने जनता मला सहकार्य करून सगळ्यात जादा मताने निवडून देणार.
कामांच्या जोरावर. खाली अजून.
नमस्कार, मी प्रमोद पोळ. माझी पत्नी माधवी प्रमोद पोळ या प्रभाग क्रमांक चार मधून अ, धनुष्यबाण या चिन्हावर माननीय जयवंतराव जगताप, महेशदादा चिवटे आणि एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली उभा असून त्यांना बहुमताने निवडून द्यावं हीच आपले अ, आपल्याला प्रार्थना करत आहे आणि मतदान रूपी आशीर्वाद आपणास मागत आहे.
इकडे राहिलं सांगायचं.